चला मग मित्रांनो, पाहूया पायनॅपल शिरा कसा बनवायचा तो. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे अननस, दूध, रवा, साखर, साजूक तूप आणि वेलचीची पूड. सर्वप्रथम एका पॅनमध्ये आपण रवा घेणार आहोत आणि मंद आचेवर तो तीन ते पाच मिनटं परतून घेणार आहोत. पहा, रवा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप आपण घेणार आहोत. पहा, तूप वितळलेलं आहे. आता आपण त्यात अननसाचे जे तुकडे होते ते घालून घेणार आहोत. अननसाचे तुकडे व्यवस्थित तुपामध्ये परतवून घेणार आहोत. अननसाचे तुकडे व्यवस्थित असे तुपामध्ये परतवून झालेले आहे. आता आपण झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घेऊया, जेणेकरून ते मस्त नरम होतील. पहा, एक वाफ काढून झालेली आहे. आता आपण त्यात भाजलेला जो रवा होता तो घालून घेऊया आणि मस्त परतून घेऊया. आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करतच आहोत, तोपर्यंत एका भांड्यात केसर घालून आपण दूध गरम करायला ठेवूया आणि त्याच दुधातच मी साखर घातलेली आहे. आपलं दूध इथे तापत आहे तोपर्यंत आपण अननस आणि रवा हे जे मिश्रण आहे ते मंद आचेवर परतत राहणार आहोत. हे दूध गरम असतानाच आपण रवा आणि अननसाचं जे मिश्रण आहे त्याच्यात ओतणार आहोत. आणि जर दूध कमी पडलं तर आपण त्यात थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहोत. हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. त्याचसोबत त्यात वेलची पूडसुद्धा टाकूया.
सगळे जिन्नस एकत्र करून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. पहा, आपला पायनॅपल शिरा तयार आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. अननस आणि केसर वापरून जो पिवळा रंग आलेला आहे हा तोच आहे. जर तुम्हाला ह्याहून चांगला रंग हवा असेल तर तुम्ही त्याच्यात आर्टिफिशियल रंगसुद्धा घालू शकता. पहा, तयार आहे आपला पायनॅपल शिरा. तयार आहे आपला पायनॅपल शिरा. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे तो.